जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी दुष्काळी परिस्थिती असल्यामुळं बऱ्याच शेतकरी बांधवांना सोयाबीन असो, कापूस असो किंवा वेगवेगळ्या पिकाचा अग्रिम हा मंजूर करण्यात आलेला होता सप्टेंबर महिन्यामध्ये. परंतु मित्रांनो, बऱ्या असेच काही शेतकरी बांधव आहेत की दिवाळीपूर्वीच हा अग्रिम शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये राज्यकर्ते सांगत होते की जमा होणार आहे. परंतु असे शेतकरी बांधव आहेत की अद्यापही शेतकरी बांधवांना अग्रिमची जो पीक विमा मंजूर झालेला आहे तो अद्यापही मिळालेला नाही. तर मित्रांनो, आपण पीक विमा कंपनीस कॉल केलेला होता, तर यावेळेस ज्यावेळेस आपण सव्वीस डिसेंबर रोजी हा कॉल केलेला होता, तर कॉल केल्यावर त्यावेळेस सांगितलं होतं की आपलं जे व्हेरिफिकेशन आहे ते पेंडिंग आहे आणि व्हेरिफिकेशन जे पेंडिंग आहे तर ह्या व्हेरिफिकेशनला कमीत कमी वेळ विचारला होता त्यांना, तर कमीत कमी पंचेचाळीस दिवसाचा वेळ इथून पुढे म्हणजे सव्वीस डिसेंबरपासून पुढे पंचेचाळीस दिवसाचा वेळ लागेल व्हेरिफिकेशन क्लिअर व्हायला, त्यावेळेसच तिथून पुढे तुमच्या खात्यावर रक्कम जमा होईल. परंतु मित्रांनो, आज दैनिक लोकाशाने एक अपडेट प्रसिद्ध केलेला आहे की ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचे कोट्यवधी लटक लटकले आणि अग्रिमचे पंधरा कोटी कंप कंपनीकडे पडू नयेत, खात्याचा घोळ की कंपनीने जाणून बुजून अग्रिम रोखून धरले, तर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हा प्रश्न पडलेला आहे. हे जे अपडेट आहे मित्रांनो, बीड जिल्ह्यातील अपडेट आहे. बीड जिल्ह्याचे कृषी मंत्री असताना बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना लाखावर असे शेतकरी बांधव आहेत की त्यांना अद्यापही सोयाबीन या अग्रिम जो चा जो पीक विमा आहे याची रक्कम मिळालेली नाही आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेणार आहोत. पण अपडेटला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, आपण माझ्या चॅनलवर जर नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका, जेणेकरून मी बनवलेले असेच नवनवीन अपडेट आपल्याला आपल्या मोबाईलवर उपलब्ध होत जातील. तर मित्रांनो, यामध्ये काही शेतकरी बांधवांना दहा नोव्हेंबरला, काही शेतकरी बांधवांना आठ नोव्हेंबरला, काहीला तेरा नोव्हेंबरला दिवाळीत काही शेतकरी बांधवांना सोयाबीनचा जो अग्रिम पीक आहे त्याची रक्कम मिळालेली आहे. परंतु असे लाखावर शेतकरी आहेत की त्यांचे अजूनही व्हेरिफिकेशन क्लिअर झालं नाही, त्याचं वेगवेगळं कारण दे देण्यात आलेलं आहे. तर सविस्तर अपडेट आपण आजचं हे दैनिक लोकाशाने जे अपडेट प्रसिद्ध केलेलं आहे यामध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचे कोट्यवधी लटकले. आपण हे जे अपडेट आहे दैनिक लोकाशाने एकतीस डिसेंबर रोजी म्हणजे आजच्या दिवशी हे प्रसिद्ध केलेलं अपडेट आहे. आणि मित्रांनो, यापूर्वी आपण पीक विमा कंपनीला सुद्धा कॉल केलेला होता, परंतु पीक विमा कंपनीने जे उत्तर दिलेलं आहे तर यामध्ये जर तर मित्रांनो कमीत कमी सव्वीस डिसेंबरला आपण कॉल केलेला होता, तर सव्वीस डिसेंबरपासून पुढं म्हणजे पंचेचाळीस दिवस लागतील कमीत कमी व्हेरिफिकेशन व्हायला. आज या प्रकारचं म्हणजे व्हेरिफिकेशनसाठी पंचेचाळीस दिवसाचा त्यांनी कालावधी दिलेला होता. तर सविस्तर अपडेट नेमकं आज दैनिक लोकाशाने काय दिलेलं आहे याबद्दल जाणून घेऊया आजच्या आपल्या या महा अपडेटमध्ये. तर ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचे कोट्यवधी लटकले, अग्रिमचे पंधरा कोटी कंपनीकडे पडून खात्याचा घोळ की कंपनीने जाणून बुजून अग्रिम रोखून धरले. तर व्हेरिफिकेशनच्या नावालाही कंपनी शेतकऱ्यांना वेड्यात काढू लागली.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता की जिल्ह्यातील हजारो शेतकरी अद्यापही विम्याच्या अग्रिमपासून वंचित आहेत. आमचा विमा का मिळत नाही अशी याची विचारणा करण्यासाठी जिल्ह्यातील अनेक शेतकरी बीडमधील विमा कंपनीच्या कार्यालयातील उंबरवते झिज झिजवत आहेत. यावेळी व्हेरिफिकेशनच्या नावाखाली कंपनी शेतकऱ्याकडून वेड्यात काढत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे आणि अधिकाऱ्यांना शेतकऱ्यापेक्षा कंपनीचीच काळजी अधिक काळजी आहे. पीक विम्यासंदर्भात एकही अधिकाऱ्याकडे ठोस अशी माहिती नाही. सं संबंधित अधिकाऱ्यांना शेतकऱ्यापेक्षा कंपनीचीच अधिक काळजी वाटत असल्याचे सातत्याने स्पष्ट होत आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा अग्रिम मंजूर होऊ नये हजारो शेतकऱ्यांना अद्यापही अग्रिमची रक्कम मिळाली नाही. यामध्ये ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचे कोट्यवधी लटकले आहेत. शेतकऱ्यांची ही सगळी रक्कम कंपनीकडे पडून आहे. शेतकऱ्यांच्या खात्याचा घोळ की कंपनीने जाणून बुजून शेतकऱ्यांचे हे अग्रिम रोखून धरले असा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रश्न पडला आहे. विशेष म्हणजे विमा कंपनीचे अधिकारी याबाबत खरे काहीच सांगत नाहीत. संबंधित शेतकरी चिंतित आहेत. खरीप हंगामात नुकसान झाले त्या जिल्ह्यातील सात लाख सत्तर हजार शेतकऱ्यांसाठी दिवाळीपूर्वी पीक विमा मंजूर करण्यात आला होता. त्यानुसार भारतीय पीक विमा कंपनीने दिलेल्या याद्यानुसार सात लाखाहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिमची रक्कम जमा केली आहे. मात्र जवळपास पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यात पंधरा कोटी रुपयाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्याच्या तक्रार समोर आल्या होत्या. ई के वाय सीमुळे ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत नसल्याची कंपनीकडून सांगितले जात आहे. या संदर्भात कंपनीने सरकारकडून मार्गदर्शन मागविले. शेतकऱ्यांना आधार लिंक असणाऱ्या बँक खात्यावर अग्रिम जमा करण्याच्या सूचना. ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी नसेल, आधार अपडेट नसेल, जनधन खाते बंद असेल, जनधन खात्यावर व्यवहार झाले नसतील, यासह इतर कारणामुळे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अग्रिम रक्कम झाली जमा झाली नसावी असा अंदाज आहे. एका बाजूने असे असले तरी दुसऱ्या बाजूने मात्र ऐन दुष्काळात ही रक्कम अडकून पडल्यामुळे जिल्ह्यातील हजारो शेतकरी हैराण झालेले आहेत. तर मित्रांनो, एक छोटंसं अपडेट होतं. अपडेट आवडलं तर निश्चित लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती पुढं शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.